गद्दारांना, पक्ष फोडणार्‍यांना त्यांची जागा दाखवण्याची वेळ,संजोग वाघेरे पाटील यांचा हल्लाबोल. ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी पक्ष फोडला, आमदार पळून महाविकास आघाडीचे सरकार पाडून नियमबाह्य सरकार बनवले, त्या सर्वांना त्यांची जागा दाखवून देण्याची वेळ आली आहे. ते आपण सर्व मिळून करणार आहोत. त्यासोबतच तरुण, कामगार, शेतकरी, व्यापारी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा, असे आवाहन मावळ लोकसभा मतदारसंघाचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांनी पनवेल शहरात प्रचार दौरा केला. तोंडारे गाव येथे मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हा प्रमुख प्रशांत पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे माजी नगरसेवक विजय पाटील, माजी नगरसेविका उज्ज्वला पाटील, किरण दामणे, विष्णू जोशी, माजी सरपंच बेंद्रे पाटील, शिवसेना विभाग प्रमुख हरेश पाटील, महेंद्र पाटील, गटप्रमुख भरत पाटील, शिवसेना पनवेल उपतालुका प्रमुख मनोज पाटील, उपशाखा प्रमुख वासुदेव पाटील, गट प्रमुख हर्षद पाटील, कैलास पाटील, नावडे येथील यशवंत खानोकर, विलास म्हात्रे विलास म्हात्रे ज्येष्ठ शिवसैनिक अशोक खानवकर यांच्यासह ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, युवा वर्ग, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.